गोरखनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आंबा येथील मुख्याध्यापक एस जी मुलगीर यांचा सेवापूर्ती समारंभ घेण्यात आला. आज दिनांक 31 जुलैच्या सकाळी 11 ते 12 या दरम्यान वसमत तालुक्यामधल्या आंबा येथील गोरक्षनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथील मुख्याध्यापक एस जी मुलगीर हे या शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. त्यांचा कार्यकाळ बाहेरचे शिक्षण संस्थेमध्ये अतिशय उत्कृष्ट प्रकारे पार पडला. त्या सेवापूर्ती कार्यक्रमाला संस्थेचे पदाधिकारी तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व त्यांचा परिवार देखील उपस्थित होता. यावेळी मुलगीर सर व त्यांची सुविद्य पत्नी यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव देखील झाला. बहिर्जी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक पेशापासून ते मुख्याध्यापक पर्यंत ही सेवा करण्यात आली. या सेवेमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासहच संपूर्ण शिक्षक वृंदांनी मोलाचं सहकार्य केलं. आज ज्यांनी ज्यांनी सत्कार केला त्या सर्वांचे मनपूर्वक आभार देखील या निमित्ताने एस डी मुलगी यांनी मानले. यावेळी अंबादासजी भोसले, बहिर्जी स्मारक विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रवीण शेळके, बहिर्जी विद्यालय गिरगावचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक प्रकाश इंगळे, गिरगावच्या बहिर्जी विद्यालयाचे मुख्याध्यापक सुरेशजी वगेवार यांच्यासह आजी माजी मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या गोरखनाथ विद्यालय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक यांच्या मुख्याध्यापक पद स्वीकारून फार कमी वेळ भेटला आणि यांनी त्या कमी वेळामध्ये एवढा चांगलं काम केलं आणि चांगली सेवा दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे एक आदरयुक्त त्यांचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवादसुद्धा देतो. आणि त्यांचे आता ह्या उर्वरित जे पुढचं आयुष्य एक चांगलं सुखसमृद्धीचं आणि भरभराटी जावो अशी आणि आरोग्यदायक जावो एवढीच त्यांना या प्रसंगी आम्ही एक शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थनासुद्धा करतो.
या ठिकाणी हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय वापटी संचलित गोरखनाथ विद्यालय आंबाचोंढी या शाळेतील मुख्याध्यापक तथा प्राचार्य आदरणीय मुलगीर सर हे वयोमानानुसार, नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेले आहेत. संस्थेने त्यांना या ठिकाणी जे त्यांचा एका महिन्यामध्ये उपमुख्याध्यापक आणि मुख्याध्यापक पदापर्यंत नेण्याचं काम संस्थेतील सन्माननीय या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय दांडेगावकर साहेब, या शाळा समितीचे अध्यक्ष अंबादासराव मामा भोसले साहेब, गुंडूरावजी भोसले साहेब, साबळे साहेब या सगळ्यांच्या सहकार्यातून मुलगीर सरांसारख्या सामान्य कुटुंबातील शिक्षकाला मुख्याध्यापक तथा प्राचार्य या पदापर्यंत नेण्यासाठी संस्थेने जे मनाचा मोठेपणा दाखवला त्याबद्दल मी संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी सन्मानपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मुलगीर सरांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
गोरखनाथ विद्यालय चोंडी आंबा येथे माझा या ठिकाणी शाळा समिती अध्यक्ष, आणि सर्व स्टॉफ यांनी सर्वांनी मिळून या ठिकाणी माझा गुणगौरव सोहळा साजरा केला. आणि या ठिकाणी आमच्या संस्थेचे अध्यक्ष जयप्रकाश श्री नालेगावकर साहेब, सचिव साहेब पंडितराव सर यांनी मला जी संधी दिली त्या ठिकाणी सर्वांचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी सर्वांचा मी ऋण राहतो. या.